2 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 12 वाजेच्या सुमारास शिरपूर शहरातील निमझरी नाका परिसरात भाजी विक्रेत्याच्या मुलावर प्राणघातक हल्ला झाल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात संशयिताविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या हल्ल्यात चेतन प्रवीण भोई, वयवर्ष 23, राहणार निमझरी नाका शिरपूर हा युवक गंभीर जखमी होता. त्याच्यावर संशयित अंबिकानगर शिरपूर येथील लोकेश अशोक धाकड यानं मागील भांडणाच्या वादातून 30 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी हातातील चाकूनं सैनिक कॅन्टीनजवळ प्राणघातक हल्ला केला. त्यात मानेवर, खांद्यावर व पाठीवर वार झाल्यानं चेतन भोई हा गंभीर जखमी झाला. त्यास तात्काळ रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणी जखमी युवकाचे वडील प्रवीण रूपचंद भोई यांनी शिरपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. दाखल तक्रारीवरून संशयित लोकेश अशोक धाकड, राहणार अंबिकानगर शिरपूर याच्या विरुद्ध जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास PSI Suresh Sonawane करत आहेत.